आणि आता आपण आहोत MSRTCच्या त्या टी स्टॉलवर, जिथे आपण नेहमी चाय पितो, बाईक राईडला येतो ना तेव्हा. मापराळचा ब्रिज चालू आहे की नाही माहीत नाही आहे, मोस्टली चालू असेलच. आता मध्ये 1.5-2 वर्ष तर बंद होता तो, बट आता झाला असेल, असावाच. पुढून काहीच नाही झालं, फक्त मागणं आणि साईडने, म्हणजे <laughs> कोकणात आल्याचं फील आपल्याला ऑलरेडी भेटलेला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओ म्हणायच्या ऐवजी आपण एक नवीन सिरीज म्हणूया. तर ह्या सिरीजमध्ये आपण निघत आहोत कोकण दौऱ्यावर. या सिरीजचं नावच मी kokan daura ठेवलेलं आहे, कारण का असं सुचत नव्हतं काहीतरी, म्हणून साधं सरळ सिंपल ठेवलेलं आहे. इंट्रोमध्ये तुम्हाला दिसला असेल लोगो कसा आहे काय आहे ते. तर विषय असा की माझी सगळी फॅमिली आम्ही जात आहोत पालखीसाठी गावाला, कोळंबेमध्ये आमच्या गावी. सो तसं तो प्लॅन होताच एक, तर म्हटलं एक एक आपण स्पॉट करत करत जाऊया, तर ती एक मस्तपैकी ट्रिप होईल. त्या ट्रिपची प्लॅनिंग तर ऑलमोस्ट 2 टाईम कॅन्सल झाली. म्हटलं आता पालखीला जाणारच आहे, त्याच टायमाला आपण ही ट्रिप पण करूया. तर आता सगळी फायनल पॅकिंग वगैरे झालेली आहे, तयारीसुद्धा झालेली आहे, बघू शकता तुम्ही सगळी तयारी झालेली आहे. गाडी रेडी आहे. गाडीची तयारी तर एकदम किती 2-3 हफ्त्यापासून मी करतच होतो. सो बाकी सगळं रेडी झालेलं आहे, आता फक्त निघायची देरी आहे. सगळे गेलेले आहेत, मी फायनल चेकिंग्स करत थांबलेलो आहे इथे, सगळं लॉक वगैरे करून मग निघायचं आहे. सो ह्या ट्रिपचा आपला पहिला डेस्टिनेशन असणार आहे velas beach. तर velas beach तुम्हाला माहिती असेल कशासाठी फेमस आहे ते. तर सकाळी सकाळी तिथे लवकर पोहोचायचं आहे. होप सो, फिंगर्स क्रॉस्ड की सगळं प्रॉपरली बघायला मिळेल. ज्यांना नाही माहिती ते व्हिडिओ बघा तुम्ही पुढे, याच्यानंतर जो ब्लॉग येईल त्याच्यामध्ये तुम्हाला कळेलच. आता मी रूट घेणार आहे तेच नेहमीचंच मुंबई पुणे हायवे, तिथनं खालापूर, खालापूरवरनं निजामपूर, निजामपूरवरनं मग velas beach. सो थोडी एक्साइटिंग जर्नी असणार आहे आणि थोडी म्हणजे अशी धाकधूक आहे, म्हणजे इतकी सगळी प्लॅनिंग केलेली आहे, त्याचे व्लॉग्स येणार आहेत, शॉर्ट व्हिडिओज येतील, रील्स येतील, सगळं काय ते कसं मॅनेज होणार आहे ते सगळं मला बघायचं आहे. सो थोडा टेन्शन पण आहेच आणि मजाही करणार आहोत, कारण का फर्स्ट टाईम फॅमिली ट्रिप एवढी मोठी होती आहे, 2 वेळा कॅन्सल होऊन. बघूया किती एन्जॉय करायला मिळतं आणि कसं काय होतं आहे ते सगळं तुम्हाला ब्लॉग थ्रू बघायला मिळेलच. तर चलो अभी निकलते, भेटूया आपण डायरेक्ट गाडीमध्ये.
ते तिकडे मम्मी पप्पा आणि ताई चाय प्यायला चाललेत. आणि आता आपण आहोत MSRTCच्या त्या टी स्टॉलवर, जिथे आपण नेहमी चाय पितो, बाईक राईडला येतो ना तेव्हा. आम्ही निघालो होतो ऑलमोस्ट 11:30ला आणि आता वाजलेत डॉट 1 आणि 1 वाजता आम्ही इथे आहोत. हळूहळू जाणार आहे, आरामातच जाणार आहे, काही घाई नाही आहे because family आहे. आराम आरामातच प्रवास करूया, थांबून थांबून करूया, कारण का त्यांचे पाय पण सुजतील वगैरे याचा इश्यू तर असतोच. आणि खरं तर त्यांना ॲक्च्युली सवय नाही आहे एवढी अशी लाँग ट्रिप मारायची कारने वगैरे, ते पहिल्यांदाच जातात. आम्ही मध्ये गेलो होतो पुण्याला लग्नासाठी, पण ते काय एवढं काय मोठं नव्हतं. आताची जरा ट्रिप भरपूरच मोठी होणार आहे. आणि टर्टल फेस्टिवलचं तर त्यांना काही <laughs> म्हणजे ठावठिकाणच नाही आहे, त्यांना सांगितलंच नाही आहे मी खरं म्हटलं तर. त्यांना एक वेगळा अनुभव द्यायचा होता म्हणून मी काय सांगितलं नाही आहे, फक्त ताईला माहिती आहे. पालखीचं म्हणाल तर मी पालखीला ऑलमोस्ट आता I guess ते 10 10 आणि हे 4 14 वर्षानंतर मे बी मोस्टली मी जातोय पालखीला. 5th स्टँडर्डमध्ये असताना मी गेलोय पालखीला. होळी वगैरे तिथे शिमगा असं प्रॉपरली असं रंगपंचमी वगैरे साजरी केली होती मी, मला आठवतंय. त्याच्यानंतर काय जाणं झालंच नाही. आणि आत्ता 14 वर्षानंतर, अप्रॉक्स 14 वर्षानंतर मी आता पालखीला जातोय आम्ही सगळे. सो आत्ताचा एक्सपिरियन्स काहीतरी वेगळाच असणार आहे आणि ही ट्रिपच अशी एकदम वेगळी असणार आहे. सो तुम्ही पण एन्जॉय करा, मी पण एन्जॉय करतो. पहिले तर चाय पिऊन येतो, चला.
<laughs> भैयाला बीला बिस्किट घेऊन येतो.
काय टाय,
कुठला पाहिजे तुला? काय का
जा त्या तिला घेऊन ये जा. मारी बिस्किट घेऊन ये, नाही तर गुड्डे घेऊन ये, गुड्डे.
क्रीमवाला नो घे ना.
माझी चाय कुठं आहे?
तुझी मागून घेऊन ये. उसकी बात करताय ना.
आता मम्मी घाबरणार आहे. आता मम्मीला एक असा रोडने घेऊन जातोय मी जिकडनं
मम्मीला मम्मीच्या आजूबाजूचे मित्र मैत्रिणी भेटणार आहेत.
तिला माहिती नाही तो रोड ऍक्च्युली. गरम आहे, पकड पकड लवकर.
पोचलो आहे माणगावला आता जस्ट. एवढा सगळा प्रवास करून थोडी थोडी झोप येते, बट काय ठीक आहे. आता रेडबुल मारूया, इथे आहेच ऑलरेडी, आणि पुढच्या प्रवासाला निघूया. आता म्हाप्रळ आणि मंडणगड मार्गे आपण जाणार आहोत वेळसला. म्हाप्रळचा ब्रिज चालू आहे की नाही माहीत नाही आहे, मोस्टली चालू असेलच. आता मध्ये 1.5-2 वर्ष तर बंद होता तो, बट आता झाला असेल असावाच. मुंबई गोवा हायवेचा अपडेट ना तुम्हाला छोट्या छोट्या पार्ट्समध्ये, आता खेडच्या पुढचा जो आहे ना पॅच, तो तुम्हाला अपडेट भेटेल या व्लॉग्समध्येच. छोटे छोटे पार्ट्स मी टाकेन, त्याच्यातनं तुम्हाला अपडेट देईनच. असं प्रॉपर काय भेटणार नाही, कारण का मी आता इकडनं निजामपूर मार्गे आलो तर तो एक पॅच राहिला कोलाडचा. आता पुढचा जो काय अपडेट आहे ना रोडचा, तो तुम्हाला या व्लॉग्समध्ये थोडा थोडाफार भेटेल बघायला. आणि आपण गाडीवर एक स्टिकरिंग केलेली आहे, ती तुम्हाला दाखवतो. इथे बघू शकता तुम्ही, नाव लिहिलेलं आहे आणि इथे सुद्धा आहे. सो मला जर कधी बघितलात तर हाय बोला नक्कीच. आता आपला प्रवास राहिला आहे फक्त तेवढाच, मंडणगड वाया म्हाप्रळ मंडणगड करत वेळसला जायचं आहे. तिथे सकाळचा आपला प्रोग्राम जो आहे तो ठरलेला तो होईल. तिथनं मग आपण निघूया डायरेक्ट गणपतीपुळ्याला. एन्जॉय करा तुम्ही आता शेवटची उरलेली थोडीफार इथे जी जर्नी आहे माणगाव ते velas beach. मी आता जरा गाडी बंद करतो, कारण का मच्छर भरपूर आलेले आहेत आतमध्ये, नंतर चावतील. पोहोचलो आपण वेळस बीचला. तुम्हाला गाडीची हालत दाखवतो आणि मग आपण दुसरा ब्लॉग कंटिन्यू करूया. ही आहे गाडीची हालत. पुढून काहीच नाही झालं, फक्त मागणं आणि साईडने, म्हणजे <laughs> कोकणात आल्याचा फील आपल्याला ऑलरेडी भेटलेला आहे. आणि म्हाप्रळ ते मंडणगड आणि त्याच्या पुढे रोड एकदम बेकार आहेत, म्हणजे गाडीची हालत बघून समजू शकता तुम्ही की काय हालत आहे रोडची. आणि 2-3 वेळा आम्ही चुकलोसुद्धा, बट ठीक आहे. सो थोडं सांभाळून या जर ह्या रूटने येत असाल तर.